राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मित्रांनो, लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. आपण सगळेजण बघत असाल की सगळे ज्यांचे ज्यांचे फॉर्म मिळालेत किंवा ज्यांच्या जागा फायनल झालेत असे सगळे लोक प्रचाराला लागलेले आहेत. ज्यांचे तिकीट अजून फायनल झाले नाहीत ते तिकिटासाठी पळायला लागलेत. आणि जे राजकीय नेते आहेत, पक्षाचे असतील वगैरे, किंवा पक्षाचे मोठे नेते, हे तिकीट मिळालेल्यांना किंवा ज्यांना तिकीट मिळणार आहे अशा सगळ्या लोकांना निवडून आणण्यासाठी धावपळ करतायत. पण एक गोष्ट सांगतो आज तुम्हाला, नरेंद्र मोदी यांच्याबद्दल मी तुम्हाला अशी काही 5 कामं सांगणार आहेत, ज्या 5 कामांमुळे नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचे दावेदार भक्कमपणे ठरू शकतात. ते 5 कामं कोणती आहेत तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, पहिल्यांदाच एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आता सगळेजण तुम्ही मतदान कराल, जे 18 वर्षाचे नवीन असतील पिढी ते देखील मतदान कराल. आणि माझी इच्छा आहे की सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. मी तर म्हणतो खरोखर 100% मतदान झालं पाहिजे. जेवढं जास्त मतदान होईल त्यावेळेला हे आपला खरा पंतप्रधान किंवा खरा एखादा उमेदवार आपला निवडून येऊ शकतो. म्हणजे आता काय होतं माहिती आहे का, की कमी मतदान झालं तर कमी मतदानामुळे त्यांचे जास्त म्हणजे जे एखाद्या बाजूला मतदान पडतात त्यांच्यामुळे आपण म्हणू शकतो जसं की निवडून येतात वगैरे. जर जास्त मतदान झालं तर खरं क्लिअरिटी होईल की नक्की कोण जिंकून येते. तर निवडणुकीच्या अगोदर एक तुम्हाला गोष्ट सांगतो की मतदान हे ना विचारांवरती केलं पाहिजे आपण. की बघा, विकास एखाद्या वेळेला मागं पुढं होऊ शकतो, पण विचार चांगला असणं फार गरजेचं आहे. कारण विचार चांगले असतील तरच आपली प्रगती चांगली असू शकते. म्हणजे समजा की तुम्हाला मस्त पाणी दिले, लाईट दिले, सगळं दिले, पण समोरच्या माणसाच्या मनामध्ये विचार चांगले नाही आहेत, देशाच्या बाबतीत असेल किंवा समाजाच्या बाबतीत असेल, त्याचे विचार जर वाईट असतील तर 100% तो एक दिवस ना काही ना काहीतरी वाईट गोष्ट समाजाच्या बाबतीत किंवा देशाच्या बाबतीत करू शकतो. जर आणि विचार चांगले असतील, भले तुमच्याकडे आज काम नसलं झालं, आणि जर विचार चांगले असतील तर त्याची कामं डेफिनेटली येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. आता हे नक्की निर्णय तुम्हाला घ्यायचे आहेत की काय करायचं काय नाही, पण मी तुम्हाला नरेंद्र मोदी यांची अशी 5 कामं सांगणार आहे, ज्या 5 कामांमुळे मी जसं बोललो की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा भक्कमपणे पंतप्रधान पदाचे दावेदार ठरू शकतात. पहिल्यांदा तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आज तुमच्या हातामध्ये जे काही मोबाईल दिसतो आपल्याला, आणि आपण आज सगळे टीव्हीवरती मोबाईलवरती जर आपण बघतो, सोशल मीडिया वगैरे असेल, तुम्हाला आठवते का म्हणजे 2014च्या अगोदरचा काळ फार वेगळा होता. म्हणजे अक्षरशः आमच्याकडे ना साधे फोन असायचे, म्हणजे कीपॅडचे वगैरे मोबाईल असायचे, आणि ज्यांच्याकडे मोबाईल असायचे ना त्यांच्याकडे नेटसाठी मारामारी व्हायची, म्हणजे 2Gचं नेट मिळायचं अक्षरशः. म्हणजे तुम्हाला विचार पडेल की साधं एक 10 MBचा व्हिडिओ जरी असेल ना तरी आम्हाला 2-2 3-3 तास लागायचे तो डाउनलोड होण्यासाठी. हा एक काळ असा होता. त्याच्यानंतर मित्रांनो आज अशी परिस्थिती आहे की एका क्षणामध्ये दिल्लीमध्ये घडलेल्या घडामोडी एका क्षणात आपल्याला इथं बघायला भेटतात. दिल्ली आपल्या कानाकोपऱ्यांपर्यंत सगळं हे गेले, हे सगळं झालं, डाटा आला.
आणि डाटा स्वस्त मिळायला लागला. तुम्हाला माहिती आहे, पूर्वी 1 GB देखील खूप महाग असायचं आणि आज तेच अनलिमिटेड डाटा मिळायला लागला, सगळ्या गोष्टी मिळायला लागला. ह्या सगळ्यांचं श्रेय जातं 2014च्या नंतर आलेल्या सरकारला, कारण ही सगळी प्रगती झाली 2014च्या नंतर. मी असं नाही म्हणत की 2014च्या अगोदर मोबाईल नव्हते किंवा 2014च्या अगोदर डाटा मिळत नव्हता, मिळत होता, खूप स्लो होता. आणि तुम्हाला माहिती आहे की 2014च्या नंतर सगळं डिजिटल झाल्यामुळं आणि सगळं तुम्हाला डाटा वगैरे सगळं अवेलेबल व्हायला लागलं, नेटवर्क अवेलेबल व्हायला लागल्यामुळं आपल्या प्रगतीला खूप चांगला हातभार मिळालेला आहे आणि देशाच्या विकासाला देखील त्याची चांगली गोष्ट मिळालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अजून सांगतो तुम्हाला की रेल्वेची काय कंडिशन होती. रेल्वेची म्हणजे प्रत्येक रेल्वे गाडी ही 2 ते 2.5 तास, 3 तास, कधी कधी 5-5 6-6 तास लेट चालायची. कारण जे रेल्वेने प्रवास करत होते, ज्या बाहेरच्या जाणाऱ्या गाड्या त्यांच्याबद्दल बोलतोय मी, त्यांना हे अनुभव 100% 2014च्या नंतर आला असेल. पण 2015-16च्या नंतर हा पूर्णपणे आपल्याला बदल बघायला मिळाला असेल. मग त्याच्यामध्ये नवीन रेल्वे आले असतील, जुन्या रेल्वे आल्या असतील, किंवा ज्या रेल्वेचं सिस्टम आहे ते पूर्णपणे एका एज्युकेटेड व्यक्तीला, ज्या व्यक्तीला त्या रेल्वेच्या बद्दलच्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, अशा व्यक्तीला नरेंद्र मोदी सरकारमध्ये स्थान दिलं गेलं, मंत्रिपद दिलं गेलं आणि पूर्णपणे सुरळीतपणे आणि व्यवस्थितपणे त्या व्यक्तीकडनं रेल्वे ही आज सुरळीत सुरू आहे. अजूनही काही येणाऱ्या काळामध्ये डेव्हलपमेंट आपल्याला बघायला भेटतील. तिसरी गोष्ट फॉरेन पॉलिसीबद्दल बोलूया आपण, की फॉरेन पॉलिसी एवढी स्ट्रॉंग झालेली आहे ना आपली. 2014च्या अगोदर तुम्हाला कळत असेल की पाकिस्तान उठून तुम्हाला म्हणजे आपल्या भारताला धमक्या द्यायचं, आमच्याकडे परमाणु बॉम्ब आहे, आम्ही असं केलं तर आम्ही तसं करू, हे करू, ते करू. आज पाकिस्तान रोज उठून काय मागते माहिती आहे ना, भीक मागते. हे सगळं जे घडलं किंवा रोज आपल्या देशामध्ये घडणारे अटॅक होत होते किंवा काश्मीरमधून म्हणा, जम्मूमधून म्हणा, रोज आपल्याला अशा बातम्या बघायला मिळत होत्या की आज आपले एवढे जवान शहीद झाले, तेवढे जवान शहीद झाले. ह्या अलीकडच्या काळामध्ये जवळपास मागच्या 10 वर्षामध्ये खूप कमी प्रमाण झालं या गोष्टींचं. आणि या सगळ्या गोष्टींचं श्रेय कोणाला जातं तर ते आपल्याला देशाच्या नेतृत्वाला जातं. दुसरी त्याच्यानंतरचं रस्त्यांबद्दल जर बोलायला गेलात ना तर 2014च्या अगोदरचे रस्ते तुम्ही माहिती असेल तुम्हाला, खूप एवढे भयानक पद्धतीने होते. मी आजही म्हणत नाही की आजही सगळे रस्ते पूर्णपणे चांगले झालेत, अजूनही बरेचसे रस्ते बाकी आहेत, परंतु 2014च्या नंतर रस्त्यांमध्ये भयानक प्रमाणात विस्तार झालेला आहे आणि सुधारणा झालेली आहे. आज आपण बघू शकता की मुंबई ते नागपूर समृद्धी हायवे झाला, जे नागपूरवरनं मुंबईसाठी येणाऱ्या लोकांसाठी किती फायदा आहे. तुम्ही एखादा त्यांच्यामध्ये असाल तर तुम्हाला कमेंट करून सांगा, किंवा जर एखादा तुमचा त्या साईडला येणं जाणार असेल तर तुम्ही त्याला विचारा, तर तुम्हाला सांगेल त्याचा फायदा काय झाला. बाकीच्या आज गावागावांमध्ये जे रस्ते पोचलेले आहेत हे सगळे 2014च्या नंतर ॲक्टिव्हली कामं करायला सुरुवात झाली. मी कुणाचंही प्रमोशन करत नाही, मी कुणाचंही एखाद्या बाजूचं चांगलं सांगत नाही, पण ज्यांची चांगलं कामं झालेत त्यांच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो काळा पैसा आला का नाही, भ्रष्टाचार कमी झाला का नाही, ह्या गोष्टीवरती आपण बोलत नाहीये. पण ज्या चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत एवढ्या गोष्टी मला वाटतं की चांगल्या आहेत आणि एवढ्या गोष्टीमुळं येणारा म्हणजे हे सगळ्या गोष्टी बेस आहेत आपल्या फाउंडेशनच्या. देशाचा जर आपल्याला आर्थिक म्हणजे महासत्ताक बनवायचं असेल ना तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा किंवा नेटवर्क म्हणा किंवा डिजिटलायझेशन असेल तर ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, ह्या बेस आहेत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, चायनानी आज चायना आपल्या पुढं 100% मान्यच करावं लागेल की चायना खूप पुढे आपल्या. त्या सगळ्यांचा बेस हाच होता की त्यांनी येणाऱ्या म्हणजे 80च्या वेळेला ह्या सगळ्या बेस त्यांनी एकदम स्ट्रॉंग करून ठेवला आणि त्याच्यामुळे आज चायना सगळ्यात भारी आहे, म्हणजे सगळ्यात पुढे. अमेरिकेच्या नंतर चायनाचा नंबर लागतो सगळ्या गोष्टींमध्ये. आज येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला सांगतो असंच जरी प्रगती सुरू राहिली ना, येणाऱ्या 10 ते 15 वर्षामध्ये 20 वर्षामध्ये आज चायनामध्ये जी घडते ना ते भारतामध्ये 100% बनू शकतं किंवा घडू शकतं. हे माझं मत होतं. मला असं वाटतं की या 4-5 कामांमुळे 100% नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा दावेदार असू शकतात पंतप्रधान पदासाठी. तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.